किती आनंदी आनंद या झोपडीत माझ्या. आता तुम्ही म्हणाल, मी हे गाणं का गुणगुणते? तर नमस्कार मंडळी, मी Archana Gaonkar आणि मी आले आहे सिंधुदुर्ग जिल्ह्यातील देवगड तालुक्यातील कुणकेश्वर या गावी. तर मंडळी, लग्नाच्या फोटोशूटच्या निमित्ताने मी या गावी आले आणि मला हे सुंदर असं खूप जुनं टिपिकल कोकणी पद्धतीचं कौलारू घर पाहायला मिळालं. जसं माझं घर होतं तसंच. या घराबद्दल सांगायचं झालं तर या घराच्या भिंती अजूनही मातीनेच लिपल्या जातात. जमीन शेणाने सारवली जाते. सारवलेल्या जमिनीवर अजूनही चुन्याने सडा काढला जातो. मातीच्या भिंतींवर अजूनही डिस्पेंटरचा रंग आणि भिंतींच्या खालच्या बाजूला काव म्हणजेच लाल माती लावली जाते. भिंतींवर हाताने काढलेली चित्रसुद्धा आहेत. आता हे बघा ना, भिंतींमध्ये तुम्हाला हा पोखरल्यासारखा भाग दिसतोय, त्याला आमच्या मालवणी भाषेत बोवलो असं म्हणतात. आता ज्यांना माहीत नाही त्यांना म्हणून सांगते. पूर्वी जेव्हा घरामध्ये इलेक्ट्रिसिटी नव्हती तेव्हा मातीच्या पणत्या, दिवे असे त्यामध्ये लावले जायचे. कालांतराने इलेक्ट्रिसिटी आल्यावर मात्र त्यामध्ये बारीक सारीक वस्तू पण साठवल्या जाऊ लागल्या. अरे छान, हे बघा इथे कोण बसलंय.
छान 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 माझ्या माऊचं बाळ किती गोर गोर पान.
पण हे तर राखाडी रंगाचं आहे. असो. घरात फिरताना माझं लक्ष इथे वर गेलं. तुम्हाला माहीत आहे का याला काय म्हणतात? याला कोकणात मंडपी माटी म्हणतात आणि ह्या मंडपीखाली गणपती बाप्पा बसतात. या मंडपीला रानफुलं, फळं, पानं, सुपारी तर काही ठिकाणी रानभाज्यासुद्धा बांधून सजवलं जातं. गणपती बाप्पा ज्या जागी विराजमान होतात त्याच्या पाठीमागे भिंतींवर जी चित्र काढली जातात त्यांना कमळ कोरणं असं म्हटलं जातं. कोकणात गणेशोत्सव, लग्नकार्य असते त्यावेळी भिंतींवर अशी वेलबुट्टी, देवदेवतांची चित्र काढून घर सजवलं जातं. आता मी ज्या ठिकाणी उभी आहे त्याला पडवी असं म्हटलं जातं. पडवीत फिरत असताना मला हे जातं दिसलं. जात्याला बघून मला क्षणात माझ्या आजीची आठवण आली. जातं म्हटलं की आठवण येते ती दळण दळता दळता गायल्या जाणाऱ्या जात्यावरच्या ओव्यांची. या घराचं वैशिष्ट्य म्हणजे अजूनही या घराच्या खिडक्या, दारं जुन्याच पद्धतीची आहेत. घराबाहेर खळं, अंगण आहे. खळ्यात तुळशी वृंदावन आहे. घराचे वाशे अजूनही लाकडाचेच आहेत. घर कौलारू आणि मातीने लिपलेले असल्यामुळे घरात थंडावा जाणवतो. खरंच किती सुंदर आहे ना हे सगळं. कामानिमित्त म्हणून इथे आले, पण परतीच्या वेळी इथून पाय काही निघत नव्हता. पुन्हा कधी इथे येणं होईल ठाऊक नाही, पण आलेच तर तेव्हा ही वास्तू आता आहे तशीच असेल हेही सांगू शकत नाही. म्हणून मग निघायच्या आधी ह्या घराची एक आठवण म्हणून त्यासोबत एक फोटो काढला आणि व्हिडिओसुद्धा केला.
असं आहे.